MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Anil Bajrang Rathod यांची विदर्भ प्रसिद्ध प्रमुख तथा प्रभारी जिल्हाध्यक्षपदी निवड. नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या विदर्भ प्रसिद्ध प्रमुख तथा प्रभारी जिल्हाध्यक्ष यवतमाळपदी अनिल बजरंग राठोड यांची निवड करण्यात आली. देशात निस्वार्थपणे सामाजिक विकासात्मक कामे करणारी एकमेव चळवळ अर्थात नवनिर्माण बंजारा क्रांती सेना या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष किरणभाऊ चव्हाण व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुकेश राठोड, राष्ट्रीय महासचिव संजय नाईक, प्रदेश अध्यक्ष रमेश चव्हाण, कार्याध्यक्ष सचिन राठोड, महिला प्रदेश अध्यक्ष आशाताई राठोड यांच्या समक्ष व लेखी आदेशाने देशातील बंजारा समाजातील तरुण पिढीचे आदर्श, प्रत्येक क्षेत्रात निस्वार्थपणे काम करणारे व सर्वांना सोबत घेऊन संघटनेच्या माध्यमातून विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करणारे जाणकार व्यक्तिमत्व अनिल बजरंग राठोड यांची राष्ट्रीय नवनिर्माण बंजारा क्रांती सेना विदर्भ प्रसिद्धी प्रमुख तथा प्रभारी जिल्हाध्यक्ष यवतमाळपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अनिलजी राठोड हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्राची माहिती असणाऱ्या जाणकार व्यक्तींची नियुक्ती झाल्याने समाज बांधवांकडून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. नवनियुक्त अनिल राठोड हे सर्वप्रथम पोहरादेवी येथील संत सेवालाल महाराज, आई जगदंबे, बामणलाल महाराज, संत रामराव महाराज, सामकी आई जेतालाल महाराज यांच्या चरणी नतमस्तक होणार आहे. बंजारा धर्मगुरू व सर्व महंतांचे आशीर्वाद घेऊन आपल्या पदाचा पदभार स्वीकारणार आहे. देशातील समाज बांधव व अनेक चाहत्यांनी राठोड यांच्या निवडीचे स्वागत केले असून राठोड यांच्या निवडीने समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.